नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी मित्रांनो अल्पसंख्याक शाळेची जाहिरात घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर बघा, आयडियल एज्युकेशन सोसायटी संचलित आयडियल उर्दू माध्यमिक शाळा सोलापूर ही अल्पसंख्याक शासन मान्यता प्राप्त आहेत. सदर शाळांमध्ये खालीलप्रमाणे उर्दू माध्यमासाठी पद भरती आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आयडियल उर्दू माध्यमिक शाळा, सहारा नगर, मजरेवाडी, सोलापूर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो बघा बारा जुलै दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रासह तुम्हाला मुलाखतीस हजर राहायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ज्यांचं उर्दू माध्यममधून बी एड वगैरे झालं असेल मित्रांनो, एज्युकेशन झालं असेल त्या व्यक्तींसाठी बघा मित्रांनो बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो तुम्हाला शनिवारी रोजी बारा वाजता बारा ते तुम्हाला दोन वाजेपर्यंत स्वखर्चाने तुम्हाला मूळ तुमचे कागदपत्र सगळं सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये मित्रांनो शिक्षण सेवकाचं पद आहे. पात्रता बघा एम ए बी एड किंवा बी ए बी एड, हिंदी किंवा मराठी उर्दू माध्यम आवश्यक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा यामध्ये पात्रता टी ई टी किंवा C T T second paper अनिवार्य आहे मित्रांनो. खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. बघा अनुदानित असं पद आहे. सहशिक्षकाचं बघा मित्रांनो, सहशिक्षक M A B Ed, B A B Ed. बघा या ठिकाणी तुमचं माध्यमसुद्धा दिले, उर्दू किंवा समाजशास्त्र उर्दू माध्यम, टी ई टी किंवा C T T paper अनिवार्य आहे मित्रांनो. सेकंड खुल्या वर्गासाठी विना अनुदानित आहे मित्रांनो. नंतर मानसेविका बघा B A B Ed Marathi Urdu माध्यम, याच्यामध्ये खुल्या वर्गासाठी बघा दोन जागा आहे मानधनवर. कला शिक्षक आहे मित्रांनो बघा बी ए बी एड, पात्रता याच्यामध्ये मित्रांनो ए टी डी आहे. खुल्या वर्गासाठी अंशकालीन अंशकालीन आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा शारीरिक शिक्षणाचा मित्रा मित्रांनो बी ए बी एड आहे, बी पी एड अनिवार्य आहे मित्रांनो. खुल्या वर्गात जागा आहे, अंशकालीन आहे. कारण भाऊचं मित्रांनो बघा बी ए बी एड लागतात मित्रांनो, आर्ट अँड क्राफ्ट लागतात पुन्हा खुल्या वर्गात जागा आहे मित्रांनो बघा अंशकालीन. तर बघा मित्रांनो, ज्यांच्याकडे उर्दू माध्यमाचं बी एड वगैरे असेल मित्रांनो त्यांनी नक्कीच अप्लाय करा मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा अशोक शिक्षण संस्था संचलित आहे मित्रांनो. कन्नड भाषिक अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. श्री सुलाखे विद्यालय मराठी माध्यम, किसान नगर किसान नगर अक्कलकोट रोड, सोलापूर. शंभर टक्के अशी अनुदानित मराठी माध्यमिक प्राथमिक शाळा खालील जागा भरणे आहेत. शिक्षण सेवक पदे मित्रांनो बघा H S C D Ed T E T किंवा सी टी टी असणं अनिवार्य आहे मित्रांनो.
दोन जागा आहे मित्रांनो. गरजू व शैक्षणिक पात्रता शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रासह तुम्हाला सत्यप्रती तसेच अर्जासह रविवारी दिनांक बघा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री सुलाखे विद्यालय, किसान नगर, अक्कलकोट रोड, विराट मॉलच्या पाठीमागे, इनामदार पिठाची गिरणीसमोर, सोलापूर या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. नक्कीच मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करून तुम्ही त्या ठिकाणी मुलाखत द्या मित्रांनो. नंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, राष्ट्रीय कॉलेज ऑफ फार्मसी मित्रांनो. बघा सब्जेक्ट सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर बघा principal, professor, associate professor, qualification आहे M pharm P H D लागते मित्रांनो. त्यानंतर बघा असिस्टंट प्रोफेसर आहे, एम फार्म फ्रेश किंवा एक्सपिरियन्स दोन्ही चालतात मित्रांनो. त्यानंतर बघा ऑफिस सुपरिटेंडंटचं पद आहे मित्रांनो आणि post graduation with five year of experience and administrative field, तुमच्याकडे पाच वर्ष अनुभव असणे गरजेचं आहे मित्रांनो आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा पाहिजे मित्रांनो. स्टोर इन्चार्जचा मित्रांनो एक B S C and computer knowledge पण पाहिजे मित्रांनो. बी एस सी किंवा बी एस सीसोबत तुम्हाला कम्प्युटर नॉलेजसुद्धा पाहिजे मित्रांनो. त्यानंतर अकाउंट ऑफिसर, अकाउंट ऑफिसरचं पण मित्रांनो बघा पाच वर्षाचं तुम्हाला एक्सपिरियन्स लागेल मित्रांनो. त्यानंतर अकाउंट कन्स्ट्रक्शन्स आहे मित्रांनो, यासाठी मित्रांनो फ्रेश किंवा दोन वर्ष एक्सपिरियन्ससुद्धा हवा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जर तुमच्याकडचं क्वालिफिकेशन असेल तर मित्रांनो नक्कीच या ठिकाणी तुम्ही एक तर कॉन्टॅक्ट साधा, नाही तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मेल I डीसुद्धा देईल, त्या मेलवर तुम्ही रिझ्यूमसुद्धा पाठवू शकता मित्रांनो. बघा नेक्स्ट मित्रांनो, Rajarshi Shahu Maharaj home science and nutritions महाविद्यालय, रोहनवाडी, तालुका जिल्हा जालना मित्रांनो. बघा या ठिकाणी पहिले प्राचार्याचं पद आहे मित्रांनो. M S C P H D दहा वर्ष तुम्हाला अनुभव पाहिजे मित्रांनो. एकच जागा आहे खुल्या वर्गासाठी मित्रांनो. त्यानंतर अधिव्याख्यातासाठी दोन जागा आहे मित्रांनो. M S C home science SET किंवा नेट अनिवार्य आहे मित्रांनो. बघा दोन जागा आहे मित्रांनो, राखीव राखीव रा खुल्या दोन आणि राखीव दोन. त्यानंतर बघा ग्रंथपालची एम लिब सेट किंवा नेट एक पद आहे मित्रांनो. शालेय शिक्षण संचालक बघा एक पद आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्या विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्र शासनाचे सर्व नियम लागू राहतील मित्रांनो. तरी पात्र इच्छुक उमेदवारांनी दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयात अर्ज जमा करावा. बघा मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. तर नक्कीच मित्रांनो, जर तुमच्याकडे पात्र असेल तर तुम्ही पात्रता असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, नेक्स्ट आहे विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावतीद्वारा संचालित मित्र मित्रांनो संत मुक्ताबाई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, मुक्ताई नगर, जिल्हा जळगावचे मित्रांनो. बघा, आमच्या महाविद्यालयाखाली अनुदानित विषयासाठी तासिका तत्वावरती, बघा, तासिका तत्वावरती तात्पुरत्या स्वरूपाचे सहाय्यक पदा सहाय्यक प्राध्यापकाची काही पदे भरायची. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले तासिका तत्वावर अर्थ व बँकिंग दोन पदे मित्रांनो. बघा, प्रत्येक पदासाठी नऊ तास, नऊ तासाचं दिलेलं आहे. वाणिज्य बघा दोन आहे मित्रांनो, नऊ तास. त्यानंतर इंग्रजी, इंग्रजीचे दोन आहे इथं बघा, नऊ तास, नऊ ताससाठी मित्रांनो. त्या त्यानंतर मुलाखत दिली तर बघू शकता, मुलाखतीची तारीख आपल्याला दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी ठीक तुम्हाला दहा वाजता हजर राहायचं मित्रांनो. शर्ती व अटी दिलेल्या आहे. अंतर्गत पदासाठी शैक्षणिक पात्रता यू जी सी व नवी दिल्ली शासन मान्यता विद्यापीठ परिपत्रक लागू राहील. तसेच महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार वेतन व मानधन शासनाकडून मंजूर झाल्यानंतर देण्यात येईल. उमेदवारांनी मुलाखतीच्या वेळेस मूळ कागदपत्र व जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आणि सर्व पात्रताधारक व इच्छुक उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह स्वखर्चाने महाविद्यालयात मुलाखतीत हजर राहायचं मित्रांनो. बघा, इथे विस्तृत तपशिलावर माहितीसाठी उमेदवारांनी महाविद्यालयाच्या संकेतस्थळाला भेट द्यायची मित्रांनो. हे संकेतस्थळ आहे, त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, कारण की सहाय्यक प्राध्यापकाचं पद आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जर तुमच्याकडे याची पात्रता वगैरे असेल मित्रांनो, तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्यापर्यंत मी महाराष्ट्रामधले जेवढ्या पण जाहिरात असेल मित्रांनो तो तुमच्यापर्यंत घेऊन येईन मित्रांनो. तर नक्कीच शेअर, लाईक आणि आपल्या मित्र वगैरे असेल मित्रांनो त्यांच्यापर्यंत जाहिरात पाठवा. धन्यवाद.